काय?
मला दाखवते.
मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी व्हिडिओची स्टार्टिंग केली आज घरातून मस्तपैकी. आणि सकाळ सकाळ आज शनिवार आहे, तर संग्राम गेलाय आपल्या स्कूलला. ते काही शूट घेऊ शकले नाही कारण की त्याला आवरून द्यायचं होतं सगळं आणि खूप गडबड झाली, त्यामुळे काही जास्त फुटेज घेतलं नाही. इकडं घरामध्ये करायचं आहे स्वयंपाक वगैरे, त्याच्यामुळे स्वच्छ घर वगैरे आवरून घेतलेलं आहे. आणि इकडं बाहेर आपली आहे कोण आहे? हाय बाय बोलायची काय पद्धत, गुड मॉर्निंग म्हणायची काय पद्धत?
Good morning.
ते ऐकायलाच येणार नाही तुम्हाला. गुड मॉर्निंग ब्रश करत करत म्हणते गुड मॉर्निंग. तर बाकीचं चालू आहे इकडं. इकडं काय केलं काय माहिती आजीने, बघूयात. आजीच नाहीये घरामध्ये. तर मस्तपैकी आता आवरून घेते आणि नंतर ना मस्त कामाला सुरुवात करते. आधी चहा घेते, मला चहा प्यायचा आहे, तर चहा करून घेते.
लय भारी चालतात आजकाल.
तर नमस्कार मित्रांनो, तर सकाळपासूनचा ब्लॉग तुम्ही स्टार्टिंग पाहिलेलीच असेल की आज कुठं आली आहे, काय आली आहे आणि खूप स्पेशल व्यक्तींना भेटायला आली आहे मी. लोकेशन पण आजचं थोडंसं वेगळं आहे आणि हे स्पेशल व्यक्ती मला मागं सोडून तसेच पुढं चालले तोंड घेऊन. ए थांबा ना, इथं मला चालायचं प्रॉब्लेम आहे, माझी तब्येत बघा जरा. तर हे काही थांबतच नाहीयेत तो.
आले तुफान किती, आले तुफान किती,
तर इकडं आहेत. अरे
जिद्द ना
जिद्द ना
रील मध्ये माया.
सोडवी.
सोडवी.
पुन्हा एकत्र, पुन्हा जोमाने काम.
तर
त्रिकोट एकत्र आले, त्रिकोट.
इथे निवारा शेड आहे आणि आम्ही ह्या लोकेशनला.
तर पुन्हा एकदा न्यू स्टार्टअप केलेला आहे, न्यू स्टार्टिंग केलेले आहे यूट्यूबला आणि खूप छान असा काहीतरी प्रोजेक्ट घेऊन येणार आहोत. आजच आमची जस्ट मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये खूप साऱ्या काही गोष्टी डिस्कस झाल्या, काही मिसअंडरस्टँडिंग होत्या, गैरसमज होते, ते सगळे दूर केलेत आम्ही आणि आज पुन्हा एकत्र आलो आहे. तर खूप छान वाटतंय आणि लोकेशन पण इकडचं तुम्ही पाहू शकता. तर पाठीमागं आहे महेश ओम आणि रील्स बनवण्यासाठी इथं आलोय. तर छानशा रील्स क्रिएट करणार आहोत आम्ही. तर चला बघूयात.
आलो.
ऐक ना, आज मला वेळ नाहीये, वेळ नाहीये.
हा नाही, ठीक आहे.
मग तुम्हाला ओके, ठीक आहे.
हा,
तिकडे चाललं लगेच.
सुरतला.
असं काय मग, तसं काय मग, मग मग असंच काय
सवय ना पहिलं.
त्याला बोल ना, त्याला स्पेस द्यायची गरजच नाही, कंटिन्यू बोलतोय.
चल ठीक आहे, हा चल घेऊ आता पहिलं.
हॅलो, बोल ना.
कुठेच ग?
अरे थोडस बाहेर आले, बोल ना.
काय नाही, आज प्लॅन केलता, बाहेर जेवायला जायचं होतं.
अरे आज का? अरे आज नाही मी येऊ शकत, आज मी महेशला वेळ द्यायचं ठरवलं.
काय यार, तुझा जीवच नाही माझ्यावरती.
अरे असं का बोलतोय?
काय नाही, जाऊ दे. ठेव.
बरं थांब थांब, मी येण्याचा प्रयत्न करते, थांब थोड्या वेळात येईल मी.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
बाय.
कोण होतं?
अरे माझा बेस्ट फ्रेंड ओमी होता. आज का मेरा पार्टनर. अरे काय
ऐसा करके देखा ना, तुझा पार्टनर दिख रहा है, तुझा तुझा.
तो मी मोर पळवणार.
कुठला मोर?
कोणाचं पण.
प्रॅक्टिस घे पहिल्या ह्याच्यात काय.
बघ आता मला काय काय बोलल्यात, जाऊ दे, गेली विसरून सगळी.
हा आणि ही वाली ठेवू आणि
हा नाही नाही फक्त
आमचं कॅमेरामॅन,
सेकंड ह्याला
नाही ऐक की, असं केलं
हो कॅमेरामॅन इकडे बघा की, खाली बघा, नाही तर काय.
तू कर. हा आणि सेकंड ह्याला
असं असं कर ना, कट टू
काय नाही.
हा ते दुसरं.
डायरेक्ट, मग डायरेक्ट, मग दुसरा, डायरेक्ट मग दुसरा. हा बोल.
दुसरं
आमचे ऍक्टर असं सांगतात, ह्यांना कधी येतच नाही.
घे घे घे, दात नको काढू.
तशी डायरेक्ट पाण्यात
अयो अयो, तसं नाही नाही नाही, डुबुक.
अख्खं तळ्यातलं पाणी इकडं, अख्खं तळ्यातलं पाणी बाहेर.
यू
घ्या, चला.
चला
चला रील्स चालू.
नमस्कार
आम्हाला बाजार वाचन बाळा त्यांचं.
चला चला चला, बस झालं, चला
अमोलजी, आम्हाला
काय
बस झालं, चला. मला फेकून देता खाली.
आमचं हेड घालवलं तुम्ही.
ऐक ना, त्याच्या पुढे
ओव्हर ऍक्टिंग केल्यामुळं यांचे 2 रुपये कट. गाला हाणले ह्याच्यावर दाखवत्यात ही,
कॅमेरा रोलिंग,
पहिला दोस्त.
आता आणले दोन चुकलं.
कॅमेरा रोलिंग. ए आमल्या, ए सागर सर.
अरे आमल्या ब्लॉग घेतोय माहिती का, आमल्या दाखवतोय आपल्याला, तू कट करतो.
नाही, तू माझी तर मुंडे दिसत नाही त्याच्यामध्ये.
नाही राव, दिसतंय राव.
तरी मला त्यांना इथून कट केलाय,
तरी तरी त्याकडे उभा राहिला तो काय.
नाही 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 नाही
तरी टेकडा उभा राहिलाय.
दगड दगड आमले दगड.
नाही, असू द्या असू द्या, इज्जत ना काढू, इज्जत ना काढू.
आमल्या दगडा मोठा.
थांबा खाली.
हे राम.
हा आता कसं बरं जरा, आता वर आलो.
हा, चल चल चल.
तुला माहिती का, ती छोटा पुढारी तरी निक्कीची आहे इथं लागतोय, तो कुठंच लागा ना.
चला
कॅन्सल. बंद बंद बंद, आबरू काढतात नाही.
कमेंट
राम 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 राम.
ए पाठीमागची पब्लिक दाखव की.
हे काय? अरे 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 अरे, ये देवा ओ देवा रे, ये या ना, या या ना, मी दिसलं पाहिजे त्याच्यात.
बघा. नाही बॅक कॅमेरा नाही काय? होय बॅक कॅमेरा नाही, ते बघितलं का?
गाडी
तो फिरला पण बॅक कॅमेरा नव्हता.
या ना या ना, ये बघ ये बघ
तो गिंबल यूज करतो, गिंबल.
या.
असं झाला.
तो त्यांनी बघ ना, बदला हो, हेड घालवलं माझं इकडे बघ की, माझं हेड घालवलं त्यांनी, माझा दोनदा त्यांनी हेड घालवलं.
ए अरे दादा कुठे दाखव.
तुझं हे दाखवायला लागलं की त्याचं नाही दिसत.
चला घ्या. दुसरा अजून काय?
काय घ्या.
चला नमस्कार पब्लिक, तर कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा तुम्ही धिंगाणा मस्ती पाहिलेला आहे आणि आजच्या आपल्या ब्लॉगिंगमध्ये तर तुम्ही सगळेजण, सगळे माझे मित्र बघतायत, जुने सगळे. तर खूप छान असा प्रोजेक्ट तुमच्या भेटीला येणार आहे. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट, धम्माल अशा रील्स केलेल्या आहेत, सो सगळ्यांच्या अकाउंटला फॉलो करा आणि अशीच मजा मस्ती पाहत चला.
धन्यवाद.